आज मी आपल्यासोबत माझा पहिला ब्लॉग शेअर करत आहे. तर मी सकाळी उठल्यापासून सहा वाजेपासून ते दहा ते अकरा वाजेपर्यंत मी जे काही काम करते ते आज मी तुमच्यासोबत ते रुटीन शेअर करत आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज संडे आहे, त्यामुळे आजचं रुटीन वेगळं असतं आणि बाकीचे जे वर्किंग डेज असतात त्याचं रुटीन वेगळं असतं. तर आज सहा वाजले होते. बघू शकतात बाहेर इतकं ऊन होतं, वाटत नव्हतं की सकाळचे सहा वाजलेले आहेत. प्रथमला झोळीमध्ये झोपवलं आणि झोका द्यायची बारी आता त्याच्या पप्पांकडे दिली. म्हटलं तुम्ही झोका द्या, मी आवरते कामं, असे म्हणून जिम्मेदारीवरून आपला हात फेरलं आणि आपल्या कामाला सुरुवात केली. कितीही म्हणा, जिम्मेदारी एक सुटली का दुसरी हातात येतेच. इथून उठले आणि दुसरीकडे जाऊन बसले, त्यात काय फरक. उठल्यानंतरचं माझं फेवरेट काम, उठल्यानंतर लगेचच किचनचं दार उघडणं आणि फ्रेश हवामध्ये जाऊन बसणं. कमीत कमी पाच मिनटं तरी मी अशा फ्रेश हवेमध्ये बसते आणि नंतर घेते ब्रश करायला. ब्रश करून फ्रेश होऊन घेते आणि त्याच्यानंतर आपले कामं सुरुवात होतात. तसा जर वर्किंग डेजचा जर शेड्यूल बघितला तो माझा थोडा वेगळा असतो, पण आता सध्या तब्येत थोडी खालावलेली आहे म्हणून रुटीन थोडासा खराब आहे. उन्हाळा आहे त्यामुळे सकाळी सकाळी तोंडावरती थंड पाणी मारायला खूप छान वाटतं, अगदी फ्रेश फील होतं. तसंच आत्ता मला फील होत आहे. बाकीचं काही असो, पण मी माझ्या त्वचेकडे खूप जास्त काळजी देते, म्हणून त्वचा माझी थोडीशी कोरडी पडते, त्यामुळे मी इथे थोडंसं मॉइश्चरायझर लावत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑइली त्वचा आहे तरीसुद्धा माझी त्वचा ड्राय पडते. आता समजू शकतात मला काय म्हणायचं आहे ते. तर हा छोटासा वन स्टेप रुटीन मी सकाळी फॉलो करते आणि माझ्या कामांना सुरुवात करते. सकाळी उठल्यावर मला सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे स्वच्छ किचन. किचन स्वच्छ असेल तर काम करायला खूप चांगलं वाटतं. आता सध्या तर मी जिमला जात नाहीये, त्यामुळे रुटीन थोडं चेंज आहे. आता सर्वात आधी मी स्वतःसाठी एक ग्लास गरम पाणी करून घेते आणि जर शक्य असेल तर त्यामध्ये मध किंवा लिंबू घेऊन टाकते. पण आज त्याचा काही मूड नाहीये म्हणून फक्त गरम पाणी आणि त्यासोबत पाच भिजवलेले बदाम मी घेत असते. हा माझा दररोजचा ठरलेला आहे. दररोज सकाळी उठल्यावरती पाच बदाम आणि गरम पाणी. सोबतच दुसऱ्या दिवशी टिफिनसाठी काय द्यायचे त्याची तयारी देखील मी काल रात्रीच करून ठेवली होती. तर मी दुसऱ्या दिवशी छोले बनवणार होते म्हणून रात्रीच छोले भिजत घातलेले होते.
आता वाजले साडेसहा. स्वतःला अर्धा तास तरी सकाळी दिला की थोडंसं बरं वाटतं. आता घाई सुरू होते टिफिनची. मिस्टरांना सॅटर्डेच्या दिवशी सुट्टी असते संडेच्या ऐवजी, आणि संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल द्यायची इच्छा असते, म्हणून मी रात्रीच इथं छोले भिजत घातलेले होते. तर आज मी रुटीन ठेवलं होतं की आज मी छोले आणि पुरी बनवेल, तर त्याचीच तयारी आज मी करत आहे. मी शक्यतो जितका कमी होईल तितका पसारा पांगवण्याचा प्रयत्न करते, कारण की मा पसारा पांगवण्यामध्ये माझ्या मुलाचा कोणीच कंपॅरिझन करू शकत नाही, इतका तो पसारा पांगवतो. माझा पूर्ण दिवस तो आवरण्यातच आणि त्याला आवरण्यातच जातो. तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये यापुढे दिसेलच. तसंही तो खूप ॲक्टिव्ह आहे, तुमच्यासोबत नक्कीच एक दिवशी शेअर करेल. आता भाजीची इथे तयारी करत आहे, चॉपिंग कटिंग सगळं इथे करून घेत आहे आणि नंतर मस्त फोडणी टाकून देईल आणि भाजी तयार करून घेईल आणि पीठही इथे सोबतच मळून घेईल. आज मी छोलेसोबत भटुरे देण्याऐवजी पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे आधी इथे मी पुरीचं पीठ मळून घेणार आहे, जेणेकरून ते पाच एक मिनिटं रेस्ट करेल आणि पुऱ्या बनवायला घेईल. पीठ मळून झाल्यावर मी लगेचच भाजी टाकून दिली कुकरमध्ये शिजायला आणि कमीत कमी साडेसात वाजेपर्यंत ही माझी भाजीची कामं पूर्ण झाली होती. त्यानंतर मी पुऱ्या बनवल्या आणि कमीत कमी आठ वाजेपर्यंत माझा हा पूर्ण स्वयंपाक बनून तयार होतो. आज तर काही प्रथम लवकर उठलेला नाहीये, त्यामुळे माझ्या कामामध्ये अजिबात लुडबुड नाही, त्यामुळे लवकर कामं झालीत. नाहीतर प्रथम जर उठलेला असता तर माझे कामं खूप जास्त पांगतात. बघा भाजी तयार झालेली आहे, तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवत आहे. आता मी यांचा टिफिन भरत आहे. पुऱ्या मी केलेल्या होत्या, अशा या रॅपिंग शीटमध्ये भरून मी या अशा टिफिनमध्ये पॅक करून देत आहे. तर हा दोन जणांचा टिफिन आहे, हर्षल आणि याच्या पप्पांचा दोघांचा टिफिन मी पॅक करत असते सोबत. आठ ते नऊ जितका हा एक तास असतो तितक्या तासामध्ये माझ्याकडून जितकी कामं होईल मी तितके कामे पार पाडण्याचा प्रयत्न करते. इथं मी खूपच जास्त प्रेमाने यांचा टिफिन पॅक करत असते, दररोजच करते, ही प्रत्येक गृहिणीची सवय आहे. आणि इथं त्यांचा टिफिन पॅक झालाय आणि नऊ वाजले की ते निघून जातात. आज प्रथम उठलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता झोळीमध्ये, आणि पसारा देखील तुम्ही बघू शकतात किती जास्त प्रमाणात हा पसारा पांगलेला आहे. झोपताना किती गोंडस दिसतो ना, अगदी असं प्रेम येतं की नाही, खूपच जास्त प्रेम येतं.
चला, तो उठून जाईल त्याचं प्रेम करत बसलं तर. आणि पसारा बघा किती जास्त प्रमाणात आहे. आता मी पटापटा जितके जेवढे हात मला भेटतील तितक्या हाताच्या स्पीडने मी हे सर्व पसारा पटकन आवरून घेते. हे पूर्ण हॉल आवरेपर्यंत मला अर्धा तास तर लागूनच जातो. आणि हा जो सेक्शन आहे हा मी कधीच आवरत नाही, जितका ऑर्गनाईज केला तितका तो अस्तव्यस्त असतो, त्यामुळे मी असाच सोडलेला आहे. आणि बाकीचं तुम्ही बघू शकतात एकदम व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. आणि बघू शकतात प्रथम अजूनही झोपलेला आहे. चला तर म्हटलं आता बाकीचे सर्व जी कामं आहेत ते ठिकाणाने ठेवून देऊयात. तर जेवढे मी टूल्स वापरते क्लिनिंगसाठी ते सर्व ठिकाणाने ठेवते आणि आता बाकीची सर्व कामे मी साईडला ठेवते आणि जे कामं करते जे मला प्रथम उठल्यानंतर करता येत नाही, जसं की आंघोळ. आज संडे आहे, हेअर वॉश करायचा दिवस आहे, त्यामुळे आज मी हेअर वॉश करणार आहे. प्रथम झोपलेला आहे त्यामुळे निवांत होऊन जाईल. इथे आता दहा वाजलेले आहे आणि प्रथम अजूनही उठलेला नाहीये, म्हणून मला आनंद होतोय की हा इतका वेळ कसं काय झोपलेला आहे आणि धाकही बसतोय की हा पुढे झोपेल का नाही याचा. चला आनंद आणि धाकच्या याच्यामध्ये आनंदच लुटूया आणि कामाला बाकीचे सुरुवात करूयात. आणि तुम्हाला सांगते आठ ते नऊ तो एक तास असतो, त्याच्या याच्यामध्ये मी जेवढं शक्य होतील तेवढे कामं करते, जसं की घर झाडणं आणि खोली पुसणं, ते काम मी यामध्ये करून घेत असते. आता थोडंसं स्किन केअर करत असते. स्किन केअरमध्ये माझा थोडासा बेसिक रुटीन असतो, जसं की मॉइश्चरायझर, सीरम, सॉरी सर्वात आधी सीरम असतो, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम आणि टिकली. याच्या व्यतिरिक्त माझं जास्त काही हेवी असं स्किन केअर नाही आहे. बेसिकचा स्किन केअर रुटीन फॉलो करते आणि माझ्या बाकीच्या कामांना सुरुवात करते. चला हे तर झालं स्किन केअर, मटकणं पण झालं, चला कामाला लागूयात. तर आज मी इथे मस्तपैकी साफसुथरं असं करून घेतलेलं होतं, कारण की आज मदर्स डे होता. म्हटलं चला काहीतरी स्पेशल होऊन जाऊ द्या. चला तर मग आज देवपूजा झाली आणि लगेचच माझ्या प्रथमचा रडण्याचा आवाज आला, म्हणजेच तो उठला होता. तर आता माझी इथं सहा वाजेपासून तर साडेदहा वाजेपर्यंत माझी इथं भरपूर कामं झाली आणि मी तुमच्यासोबत तो रुटीन देखील शेअर केलेला आहे. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि मी तुमच्यासोबत पुढे पण अशाच नवीन नवीन व्लॉग्स घेऊन येत जाईल. माझे डेली रुटीन्सचे व्लॉग तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत जाईल. मी कसं माझं मॅनेज करते दिवस, त्यानंतर माझं यूट्यूब कसं मॅनेज करते. माझा अजून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं देखील मी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करत आहे. चला तर मग आजचा हा व्लॉग इथेच संपतो आणि आता आमचे मायलेकांची दोघांची मस्त बडबड सुरू होते, धिंगाणा सुरू होतो आणि इथून पुढं आमचा हसत खेळत हा पुढचा दिवस निघून जातो. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी.